काही वेळ शांत राहिली. मग शिवा शेंगदाणे खात त्याचे टरफल आरतीच्या अंगावर फेकत म्हणाला, टीचरजी, शेंगदाणे खाल का? आरतीने चिडून शिवाकडे पाहिले आणि म्हणाली, तुझी समस्या काय आहे? तू मला का त्रास देत आहेस? शिवाने तोंड वाकडे केले आणि म्हणाला, अगं खोटारडी टीचर, पाप लागेल तुला. मी फक्त खायला विचारलं. ही आमची संस्कृती आहे. कोणी समोर बसलेलं असलं तर एकट्याने खात नाहीत. आणि तू आहे की असे घाणेरडे आरोप लावत आहेस. महाकालला बी. आरती चिडून म्हणाली, बघ, मी शेवटचं सांगत आहे, मला त्रास देऊ नको प्लीज. शिवासुद्धा आरतीसारखी नकल करत म्हणाला, यार, तू अशी अस्वस्थ आत्मा बनून का फिरत आहेस? आरती शिवाकडे रागाने पाहू लागली. तेव्हा शिवा म्हणाला, असं बघू नकोस, तुझा चेहराच सांगत आहे की तू भटकणारी अस्वस्थ आत्मा आहेस. बोल, तुला काय अडचण आहे? हा शिवा चुटकीसरशी ती ठीक करेल. आरती वैतागून म्हणाली, तू अडचण आहेस आणि मेहरबानी करून तुझं पोपटासारखं तोंड बंद ठेव प्लीज. शिवाने बिचाऱ्यासारखं तोंड केलं आणि म्हणाला, तसं माझ्या घरी माझी आई आणि माझा मोठा भाऊ आहे. आणि तुझ्या? आरती काही बोलली नाही. तेव्हा शिवा पुन्हा खोडकर हसून म्हणाला, तू मला तर भाऊ मानलंस, पण एकदा तू माझ्या मोठ्या भावाबद्दल विचार कर. मला बघून तर तू अंदाज लावू शकतेस की तो किती हँडसम असेल. आरती रागाने शिवाकडे बघू लागली. शिवा पुन्हा आपली बत्तीशी दाखवत म्हणाला, तू मला विवाहित तर वाटत नाहीस, मग असा राग का करत आहेस? आरती रागाने म्हणाली, मी खरं सांगत आहे, मी तुझ्या विरुद्ध तक्रार करेन. शिवा लहान मुलासारखं तोंड करून म्हणाला, यार, तुझ्यासारखी टीचर वहिनी मिळाली तर मी जेलमध्ये सुद्धा जाईल. तुझा राग आणि टीचरगिरी बघून मला तुझ्यामध्ये माझ्या भावाचं रूप दिसत आहे. तुम्ही दोघे सारखे आहात. विचार कर, दोन एकासारखे लोक लग्न करतील तर काय जबरदस्त संसार चालेल. आरती रागाने आपले पाय खाली करून चप्पल घालू लागली. तेव्हा शिवा पुढे म्हणाला, तुझ्या वयाचा आहे, तू सुद्धा आजपर्यंत लग्न केलं नाही आणि त्यानेही नाही. वाटतं तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनले आहात. तू माझ्यासोबत माझ्या घरी चल, तुला माझ्या आईशी भेटवतो. आरती रागाने उभी राहिली आणि टीटीला शोधायला पुढे निघाली. शिवाला वाटलं कदाचित आरती स्वच्छतागृहात गेली असेल, म्हणून तो मागे गेला नाही. आरती टीटीला शोधत दुसऱ्या डब्यात आली, पण तो डब्बा रिकामा होता आणि काही लोक बसून पत्ते खेळत दारू पित होते. आरतीला ही गोष्ट बेकायदेशीर वाटली. ती काही बोलली तर नाही, पण त्या सगळ्यांचा व्हिडिओ काढू लागली, करून तक्रार करता येईल. पण मागून एक माणूस आला आणि त्याने आरतीची मान पकडली आणि तिच्या हातातला फोन हिसकावून फेकत म्हणाला, का ग व्हिडिओ काढत आहेस? त्या माणसाच्या आवाजाने बाकीचे लोकही उभे झाले आणि आरतीला वरपासून खालपर्यंत बघत म्हणाले, आता ही आमच्या मनोरंजन करेल. स्मार्ट बनत होती. सगळी स्मार्टगिरी इथे काढू. आरती घाबरली आणि ओरडत म्हणाली, सोडून द्या मला, प्लीज जाऊ द्या, सॉरी, मी कोणालाही काही सांगणार नाही. तेव्हा त्या माणसाने आरतीला ढकलून सोडले आणि म्हणाला, तुला बोलण्यालायक सोडू तेव्हा ना. आरती थेट सीटवर जाऊन पडली आणि भीतीमुळे तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तो माणूस आरतीकडे पुढे सरकू लागला की तेवढ्यात शिवा तिथे फोनवर बोलत त्या लोकांना बाजूला करत पुढे आला. शिवा फोनवर बोलत होता, हो कमिशनर अंकल, तुमची मुलगी एकदम सुरक्षित आहे. दोन पोलिसांसोबत बाथरूमपर्यंत गेली आहे. असे बोलत शिवाने आरतीकडे पाहिले तर आश्चर्याने फोनवर हात ठेवून हळूच म्हणाला, अरे मॅम, तुम्ही इथे का बसले आहात आणि तुमचे अंगरक्षक कुठे गेले? आत्ताच मी तुमच्या वडिलांशी, ओ सॉरी, कमिशनर सरांशी बोलत होतो. आरती गोंधळून उभा राहिली. ते लोकही थोडे घाबरले होते. ही मुलगी कमिशनरची आहे आणि दोन पोलीसवालेही सोबत आहेत. तेव्हाच ट्रेन एका स्टेशनवर थांबली तर सगळ्या माणसांनी संधी बघून पटकन आपलं सामान घेत उतरले. ट्रेन पुन्हा सुरू झाली, पण आरती अजूनही धक्क्यात शिवाकडे बघत होती. तेव्हा शिवा हसला आणि म्हणाला, बघितलं माझ्यासारख्या चांगल्या मुलाची तक्रार करायला जाण्याचा परिणाम? महाकालने तुला वाटेतच थांबवलं. आरती खूप घाबरली होती म्हणून थेट शिवाच्या गळ्याला लागली आणि रडत म्हणाली, thank you, thank you so much. Shiva हसला आणि म्हणाला, आता बनशील माझी वहिनी? आरती शिवापासून दूर झाली आणि आपले अश्रू पुसत डोके नाहीमध्ये हलवले आणि खाली पडलेला आपला तुटलेला फोन घेऊन आपल्या सीटकडे निघून गेली. शिवासुद्धा तिच्या मागे मागे चालत आपल्या भावाच्या तारीफाचे फुल बांधत तिचं डोकं खात होता. तुला माहीत आहे, माझा भाऊ जगातला सर्वोत्तम भाऊ आहे. माझा आणि आईचा विचार एखाद्या बाळासारखा ठेवतो. विचार कर, तुला कसं ठेवेल. फक्त एकदा तू त्याच्या हृदयात आपल्यासाठी जागा कर. पापण्यावर काय, डोक्यावर बसून देश दुनिया फिरवेल तो. आणि सोबत एक गोंडस धीर नावाचा भाऊ फुकट फुकट फुकट. आणि सोबत माझी आई तर विचार करू नकोस. तू बोललीस तर लगेच मंडप उभा करून लग्न लावून देईल. फक्त तू एकदा हो तर कर. आरती आपल्या सीटवर येऊन बसली आणि यावेळी शांतपणे म्हणाली, प्लीज आता गप्प हो. मला तुझा भावाचा ग्रंथ ऐकायचा नाही. शिवा खुश होत म्हणाला, तर मग मी हे नातं पक्कं समजू? आरतीने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, बघ, तू खूप चांगला आहेस, पण ना मी लग्नामध्ये इंटरेस्टेड आहे ना तुझ्या भावामध्ये. आणि मला हे समजत नाहीये, तू असाच कोणत्याही मुलीला आपल्या भावाच्या लग्नाची गोष्ट कशी काय बोलू शकतोस? शिवा थोडा उदास झाला आणि म्हणाला, कारण आता आम्ही सगळे थकलो आहोत भावासाठी मुली बघून बघून. भावाला कोणतीच मुलगी समजतच नाही. आरती म्हणाली, अच्छा, तर मग तुला वाटतं तुझ्या भावाला कोणतीच मुलगी समजत नाही, तो मला समजून घेईल? शिवा म्हणाला, हो, कारण तुझ्याशी बोलल्यानंतर मला असं वाटलं की तू अगदी माझ्या भावासारखी आहे. बाहेरून कठोर आणि आतून नरम. आरती उदास मनाने म्हणाली, मी काही नाही आणि तू उगाच माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नको.
आपल्या भावासाठी दुसरी शोध. शिवाने तोंड वाकडे केले आणि आपल्या फोनमध्ये आपल्या भावाचा फोटो काढून आरतीला दाखवत म्हणाला, एकदा बघून तर घे, काय माहिती बघूनच दिल हरवून जाशील. आरतीने एक नजरही फोटोकडे पाहिले नाही आणि आपलं पुस्तक उघडत म्हणाली, मला मुलांमध्ये इंटरेस्ट नाही. शिवाचे डोळे मोठे झाले आणि तो म्हणाला, म्हणजे तू? पण शिवा पुढे बोलता बोलता थांबला. आरती समजली होती की शिवाला काय बोलायचं आहे आणि तो काय समजत आहे, म्हणून तिने सुद्धा बोलून टाकले, हो, मला मुली आवडतात. आरती असं बोलून शिवाचा भाऊ आणि लग्नग्रंथ बंद करू इच्छित होती. नाहीतर खरं प्रेम तिनेही कोणावर तरी केलं होतं. लग्न, मुलं सगळी स्वप्न पाहिली होती. पण तिच्या कुंडलीने तिचे सगळे आनंद ढसळले. ती कधी हिंमत जमवू शकली नाही की आपल्या प्रेमाचा इजहार करावा. तिच्यासमोर आधीच तिच्या कुंडलीचे आणि घोर मांगलिक असण्याचे सत्य आले होते. आणि सत्य जाणल्यानंतर जेव्हा तिचे घरचे इतके अस्वस्थ झाले आणि तिला दोष देऊ लागले, तेव्हा दुसरा माणूस काय तिची साथ देणार? शिवा आणि आरतीची भेट कोणते नवे वळण घेईल हे जाणून घेण्यासाठी ही कथा पहा. भाग चौथा लवकरच येईल. धन्यवाद.